बघा, कुरार आमचा शांतिप्रिय विभाग आहे. याच्या आधी कधीसुद्धा अशा कोणत्या जातीय दंगली इकडे झालेल्या नाही आहेत. परंतु कालचा जो प्रकार आहे तो अतिशय निंदनीय आहे की लहान मुलांवरती हल्ला करण्यात आला आहे. जी लहान मुलं त्या रिक्षातून जाताना काही आरडाओरडा करत जय श्रीराम नावाच्या ज्या घोषणा देत होते आणि नंतर तिकडच्या उत्स्फूर्त तरुणांनी विनाकारण ह्या विषयाला नको ते वळण देण्यात आलेलं आहे. आणि माझ्या मते पोलिसांची थोडी माहिती घेतली त्या हिशोबाने त्यांच्यावर आतापर्यंत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. परंतु आता ज्या अटक प्रोसेस जी चालू करायची आहे ती पोलिसांकडून आता मोठ्या प्रमाणावर त्या सगळ्या कार्यक्रमाला त्यांनी सुरुवात केलेली आहे. परंतु अशा घटनांचा जितका आपण निषेध करू तितका कमी आहे. अशा घटना मुंबईसारख्या शहरांमध्ये आमच्या इकडे न व्हाव्यात याच्यासाठी आम्ही देवाला नेहमी हात जोडत असतो. परंतु काल ज्या काही समाजकंटकांनी उत्स्फूर्तपणे विनाकारण या विषयाला हात घातलेला आहे या सगळ्यांवर कडक कारवाई झाली पाहिजे. पुन्हा कधी कोणी अशा जातीय दंगलींसाठी कोणत्याही प्रकारे हात घातला कामा नये, अशा प्रकारची या प्रत्येकावर कारवाई झाली पाहिजे, अशी मागणी करण्यासाठी मी वरिष्ठ पोलीस निरीक्षकांकडे आलेलो. परंतु ते सगळे धावपळमध्ये आहेत. जो तो आपापल्या कामामध्ये लागले, यांना अरेस्ट करण्याच्या मागे सगळे धावपळमध्ये आहेत, म्हणून थोडा त्यांच्याशी माझी भेट झालेली नाही.
ठीक ठीक ठीक.